कुळगाव बदलापूर नगरपरिषदेनं नागरिकांसाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं असून नगरपरिषदेच्या एकूण चव्वेचाळीस सेवा आता पूर्णपणे ऑनलाईन सुरू झाल्या आहेत. यात जन्ममृत्यू प्रमाणपत्र, मालमत्ता हस्तांतरण, मालमत्ता करभरणा, किरकोळ व्यावसायिक परवाने, विवाह नोंदणी, ना हरकत प्रमाणपत्र अशा अनेक सेवांसाठी घरबसल्या अर्ज करता येईल. या उपक्रमामुळे नागरिकांना वेळ खर्च करून कार्यालयात येण्याची गरज नाही. त्यामुळे सर्व नागरिकांनी या डिजिटल सेवांचा वापर करावा असं आवाहन कुळगाव बदलापूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी नागरिकांना केलंय. मुंबई जवळचं शहर आणि मध्यमवर्गीयांना परवडणाऱ्या सोयीसुविधा बदलापूर शहरात उपलब्ध असल्यामुळं बदलापूर शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतीये. सध्या या शहराची लोकसंख्या जवळपास साडेचार लाख इतकी आहे. यातील बहुतांश लोकांना या न त्या कारणानं नगरपालिकेत यावं लागतं. मात्र आता नगरपालिकेच्या चव्वेचाळीस सेवा ऑनलाईन झाल्यामुळं नागरिकांना घरात बसूनच अर्ज करता येईल. त्यामुळे त्यांचा वेळही वाचेल आणि येण्या जाण्याच्या खर्चातही बचत होईल. ऑनलाईन सेवांमुळे बदलापूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताणही बराचसा कमी होणार आहे. शिवाय सर्व कामं वेळेवर मार्गी लागतील असा विश्वासही मारुती गायकवाड यांनी व्यक्त केला आहे.
मान्य मुख्यमंत्री महोदयांचं स्वप्न आहे की डिजिटल महाराष्ट्र व्हायला पाहिजे आणि ज्या सेवा नागरिकांना दिल्या जातात, स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत असू देत किंवा शासनाच्या कुठल्याही संस्थेमार्फत असू देत, त्या जास्तीत जास्त सेवा ह्या शास नागरिकांपर्यंत ऑनलाईन पोहोचल्या पाहिजेत. नागरिकांना शासनाच्या कोणत्याही ऑफिसमध्ये येण्याची आवश्यकता भासली नाही पाहिजे. तोच उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून बावन्न सेवा ह्या आम्ही नोटिफाईड केलेल्या आहेत आणि त्या बावन्न सेवांमधल्या चव्वेचाळीस सेवा आज रोजी आम्ही ऑनलाईन देतो नागरिकांना. त्यामध्ये जन्माचे दाखले असतील, मृत्यूचे दाखले असतील, मालमत्ता उतारा असेल, एखाद्या ठिकाणी पोस्टर बॅनर लावायचे असेल त्याची परमिशन असेल, बांधकाम परमिशन असेल, अशा चव्वेचाळीस ज्या सेवा असतात आणि ज्यासाठी नागरिकांना नगरपालिकेत यावं लागतं, त्या नागरिकांना नगरपालिकेत न येता आपल्या घरी बसून या सेवा उपलब्ध करून नगरपालिकेने दिलेल्या आहेत. आणि मला तुमच्या माध्यमातून कुळगाव बदलापूर शहरातील नागरिकांना असं आव्हान करायचं आहे की ह्या चव्वेचाळीस सेवांचा जास्तीत जास्त लाभ नागरिकांनी घ्यायला पाहिजे आणि नगरपालिकेत येण्याची अजिबात आवश्यकता नाही नागरिकांनी, आणि जास्तीत जास्त लाभ घेऊन नगरपालिकेला पण सहकार्य करावं आणि त्यांच्या वेळेचा सुद्धा अपव्यय टाळावा.